इंडिगो विमान कंपनीच्या सेवेत डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या गोंधळाप्रकरणी नागरी विमान वाहतूक महासंचालनालय डीजीसीएनं कठोर कारवाई करत बावीस कोटी वीस लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. त्याशिवाय आपल्या परिचालनात दीर्घकालीन सुधारणा सुनिश्चित करण्यासाठी इंडिगोला पन्नास कोटी रुपयांची बँक हमी देण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. या सर्व गोंधळाप्रकरणी इंडिगोचे कार्यकारी प्रमुख आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना गंभीर इशाराही देण्यात आला आहे. डीजीसीएच्या तपास अहवालात विमानसेवेची कार्यपद्धती, कर्मचारी बदल व्यवस्था, सॉफ्टवेअर प्रणाली आणि व्यवस्थापन अशा सगळ्या बाबतीत गंभीर त्रुटी आढळल्या आहेत. या त्रुटींमुळे तीन ते पाच डिसेंबर या काळात इंडिगोची अडीच हजारपेक्षा जास्त उड्डाणं रद्द करण्यात आली होती, तर सुमारे दोन हजार विमानसेवांना मोठा विलंब झाला होता, ज्याचा फटका लाखो प्रवाशांना बसला होता. इंडिगोनं आपल्या कार्यपद्धतीत कर्मचारी आणि मनुष्यबळाच्या जास्तीत जास्त वापरावर भर दिला, मात्र सुधारित नियम आणि फ्लाईट ड्युटीच्या नियमात झालेल्या बदलांकडे दुर्लक्ष करण्यात आलं, असं या अहवालात स्पष्ट करण्यात आलं आहे. बजाज पुणे ग्रँड टूर दोन हजार.